मोरया मोरया श्री विघ्नेश्वरा मोरया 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 श्री चिंतामणी मोरया.
नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. तर आज आपल्याला अकरा मोदकची ऑर्डर होती आणि प्लस दीड किलो ड्रायफ्रूट लाडूची सुद्धा ऑर्डर होती. पहिल्यांदा तुम्हाला मी ड्रायफ्रूट लाडूचं प्रमाण सांगते. तर चारशे ग्राम खोबरं घेतलेलं आहे, दोनशे ग्राम काजू बदाम, शंभर ग्राम मी इथं काळे आणि पांढरे मनुके घेतलेले आहे, पन्नास ग्राम पिस्ता, अक्रोड, मगजबी आणि पंपकिन सीड्स घेतलेले आहे. हे सगळं छोटे छोटे सामान आहे ते मी तीस वीस ग्रॅम घेतलेलं आहे. अर्धा किलो आपल्याला खजूर लागणार आहे, काळी खजूर जी असते ती, आणि पन्नास ग्रॅम मी सनफ्लावर सीड्स घेतलेले आहेत. तर सगळं छान थोडं थोडं तुपामध्ये भाजून घ्यायचं आणि असं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. इथं खोबरं, काजू, बदाम सगळंच मी भाजून घेतलेलं आहे. मगजबी, पंपकिन सीड्स, सनफ्लावर सीड्स हे सगळं मी ड्राय रोस्ट केलं होतं. तर माझ्याकडे नाही का हे फमॅटोचं ब्लेंडर आहे, त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा खजूर घातली आणि आपण जे भाजून घेतलेलं सामान आहे ना त्यातलं मिक्स केल्यानंतर थोडंसं याच्यामध्ये घातलं खोबरं, काजू, बदाम आणि आपलं मखाने. आणि पहिल्यांदा तर मी ज्या सीड्स आहेत त्या तशाच घालायचं ठरवलं होतं, पण कारभारी म्हटले नको, थोड्याशा त्या आपण बारीक करून घे. तर असो, मग हे बघा ब्लेंडरचं किती छान काम करते माहिती आहे का. आपण असंच जर मिक्सरला लावलं ना तर मिक्सरवरती लोड येतो. तुम्ही मिक्सरला लावू शकता असं काही नाही, पण लोड येतो, हे गोष्ट थोडी लक्षात ठेवा. आणि हातानं पण असं चुर म्हणजे कुस्करून वगैरे टाकलं ना तरीसुद्धा चालतं, पण हे ब्लेंडर खूप छान काम करतं आहे खजूरच्या बाबतीत तरी मला खूप आवडलं ते. नंतर मी हे सगळं वाटून बारीक करून ह्याच्यामध्ये घातलं, तीळ घातली आणि राहिलेलं जे आपलं सामान होतं ते सुद्धा छान वाटून घेतलं. सध्या खूप बिझी आहे, लाडूच्या ऑर्डरसुद्धा खूप येत आहेत आणि जेवणाच्यासुद्धा गणपतीच्या पूजेमुळं वगैरे असं जेवणाच्यासुद्धा बऱ्याच ऑर्डर आहेत आणि आपला टिफिनसुद्धा रेग्युलर चालू आहे. तर बघा ब्लेंडर किती छान काम करते. मग काय सगळं एकदम छान एकजीव करून घ्यायचं, थोडीशी वेलची पावडर ॲड करायची त्याच्यामध्ये आणि छान मळून घ्यायचं. खजूर आहे ती आपली सगळीकडे मिक्स झाली पाहिजे आणि लाडू छान वळता आले पाहिजेत. तर बघू शकता या पद्धतीनं मस्त मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये छान असे ड्रायफ्रूटचे लाडू तयार करून घ्यायचे. आणि हे लाडू एवढे हेल्दी आहेत की काही विचारूच नका. तुम्हाला एक लाडू रोज खाल्ला ना तुम्ही तर अशी शक्ती येईल की तुम्ही शक्तिमान झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा मस्त असे छान ड्रायफ्रूटचे हेल्दी असे लाडू तयार ठेव करून घेतलेले आहेत. तुम्ही हे लाडू मुलांना जो छोटा डब्बा असतो ना त्याला दिले एक एक लाडू तरीसुद्धा चालतंय, पोरं हेल्दी राहतील आपली. आमचा पिल्लू असं कोरडं काजू बदाम वगैरे खातो, पण हे लाडू दिले ना की तो अर्ध्याच्या वर जातच नाही, अर्धा मला आणि अर्धा त्याला असं असतंय नेहमी नेहमीच. तर बघा मस्त असे दीड किलोचे आपले ड्रायफ्रूटचे लाडू तयार आहेत. तर छान अशी मग मी दुसऱ्या दिवशी ऑर्डर पॅक करून दिली आणि त्याच संध्याकाळी मला अचानकच मोदकची ऑर्डर आली होती. तर दोन नारळ मी कारभाऱ्यांच्याकडून छान फोडून घेतले आणि कारभाऱ्यांना थोडंसं हेल्प करा म्हटलं, लई गडबड झाली होती माझी. तर दोन वाटी इथं मी तांदूळचं दोन ग्लास सॉरी तांदूळचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाटी तांदूळचं प्ली पीठ आहे तर दोन वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे कढईमध्ये. नंतर थोडंसं त्याच्यामध्ये एक वाटी ब किंवा अर्धी वाटी दूध घालायचं, थोडंसं तूप घालायचं आणि उकळी आली ना की मीठ घालायचं. उकळी आली छान की त्याच्यामध्ये आपण जे तांदळाचं पीठ घेतलं आहे ते ॲड करून छान लाटण्यानं हलवून घोटून घ्यायचं. हलवून हलवून घ्यायचं म्हणजे पीठ मस्त हलवलं जातं. चमच्यापेक्षा लाटण्यानं पीठ छान हलवलं जातं. तर हे पीठ आहे ना ते असंच राईस फ्लॉवर म्हणून होतं दुकानात, ते मला कारभाऱ्यांनी आणलं. मी त्यांना सांगितलं होतं केपराची पिठी आणा, तर त्यांना ती काही मिळाली नाही. आणि ऑनलाईन मी म्हटलं मागवायचं पण वेळ झाला असता म्हणून म्हटलं राहू दे आता ह्या ह्याचेच करूया. तर छान असं पीठ मळून घेतलं आणि वरून थोडंसं पाणी घालायचं, झाकण ठेवून छान वाफवून घ्यायचं. तोपर्यंत आता आपण सारणसुद्धा करूया. तर खोबरं मी मिक्सरलाच लावलं आणि बारीक करून घेतलं. नंतर कारभाऱ्यांनाच गूळ चिरायला लावला. कढईमध्ये थोडंसं तूप घातलं एक चमचाभर, त्याच्यामध्ये खसखस घातली, काजू बदामची अशी पावडरच करून घेतली मी डायरेक्ट, कट करायला वेळच नव्हता काय सांगू तुम्हाला. तर नंतर जे खोबरं मिक्सरला लावलं होतं ते याच्यामध्ये घातलं आणि छान मिक्स करून घेतलं. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते, मोदक करताना नाही का पीठ आणि गूळ या दोघांचा एवढा म वाटा असतोय की काय विचारूच नका. कारण गूळ जर आपण वेगळा म्हणजे जो सेंद्रिय गूळ वगैरे असतो तो घातला ना तर मोदकांची टेस्ट वेगळी येते आणि तो मोदक असा खावावा असा वाटत नाही. म्हणजे एखाद दुसरा खाल्ला तर खाल्ला बाबा, प्रसादाचा आहे म्हणून ठीक आहे, दुसरा मोदक घ्यावा असं वाटत नाही बघा. म्हणून हा केशरी गूळ अर्धा घालायचा आणि अर्धा आपला सेंद्रिय गूळ जो ब्राऊन कलरमध्ये मिळतो ना तो घालायचा, म्हणजे मग सारणाला छान चव येते एकदम भारी अशी. आणि पिठाचंसुद्धा आहे, कारण पीठ जर तुम्ही जुन्या तांदळाचं वगैरे वापरलं ना तर त्याची पारी बनवताना पीठ नाही का उकलण्याची शक्यता असते, त्याच्या पाऱ्यांना अशा भेगा वगैरे पडतात, त्याच्यामुळं पीठ नाही का कधी थोडंसं जो नवीन तांदूळ असतात ते सुद्धा मिक्स केले तरीसुद्धा चालतात. आणि वासाचे तांदूळ असतात ना जे इंद्रायणी किंवा बासमती राईस या सगळ्यांचं मिक्स करून ते करतात. पण मला सगळ्यात भारी आवडते ती म्हणजे केपराची पिठी, एक नंबर मोदक येतात त्यानं. तर आपलं सारणसुद्धा इथं तयार आहे. फार गडबड झाली होती, तुम्हाला काय सांगू मी. मग सारण पटकन ताटात काढून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं थंड होण्यासाठी. तोपर्यंत म्हटलं इकडं पीठसुद्धा आपण मळू शकतो. आणि सारण असं ताटामध्ये पसरून घेतलं. फॅन खाली तर काही ते लवकर गार झालं नव नसतं म्हणून मग मी डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवलं. तर एक मोठी परात घेतली, त्याच्यामध्ये कढईतलं जे पीठ आपण काय बोलतात शिजवून घेतलेलं आहे ते काढून घेतलं आणि गरम गरम पीठ असताना छान मळून घेतलं. थोडासा पाण्याचा हात लावायचा, थोडंसं कोमट पाणीच घ्यायचं खरं तर, आणि छान असं पीठ मळून घ्यायचं. तर हे पीठ नाही का थोडंसं असं वरवरीतच होतं आणि मोदक करताना माझा व्हिडिओ चालूच करायचं राहून गेलं नेहमीप्रमाणे. तर मस्त असे मोदक मी करून घेतले अकरा आणि पहिल्यांदा त्यांना केसर वगैरे लावून याचं छान उकड उकड काढून थंड करून पॅक करून दिले. आणि नंतर मग मी आमच्या सोसायटीचा गणपती जो बसवलेला आहे त्यांच्या त्याच्या प्रसादासाठी छोटे छोटे मोदक केले. तर बघू शकता मस्त असे मोदक तयार आहेत. मग पॅकिंग करून वगैरे दिले. इकडं आपलं एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते राहिलेलं आहे सारण बघा. इथं मी मोदक पात्र जे होते ते फॅन खाली ठेवले होते, कारण थंड व्हावे म्हणून, कारण गरम गरम भरलं तर मग काय माहिती खराब वगैरे होण्याची शक्यता असते आणि ते कधी पोहोचेल त्यांना, कारण त्यांनी पोर्टर केलं होतं आणि जवळजवळ दीड दोन तासांनी पोहोचलं, कारण त्या दिवशी ट्रॅफिकसुद्धा भरपूर होतं. तर असे मोदक छान पॅक करून मी दिले आणि हा व्हिडिओ पिल्लूनं बनवला आहे माहिती आहे का. तर हे बघा मस्त असे मोदक तयार आहेत आणि त्यांना आवडले सुद्धा. इथं माझा छोटूसा हा गणपती बाप्पा बघा कसा मोदकावर ताव मारायचा चालू आहे बघा. तर त्याला मोदका मोदक तर आवडतोच म्हणा, पण मोदकापेक्षा तांदळाची जी फळं बनवतात ना ती त्याला आवडतात. तर मस्त असं पॅक करून दिलं आणि मग आमच्या सोसायटीच्या गणपतीसाठी मोदक बनवायला घेतले. तर मी एक एकच चपाती करून घेतली पहिल्यांदा आणि ग्लासच्या मदतीने हे बघा अशा छोट्या छोट्या काय बोलतात लाट्या किंवा मोदकाच्या पाऱ्यासुद्धा म्हणू शकतो आपण, त्या तयार करून घेतला ग्लासच्या मदतीनं. आणि ह्याला कळ्या वगैरे मी पाडत बसले नाही, असं सरळ आपलं येईल तसं गुंडाळून घेतलं, कारण खूप लेट झाला होता आणि चक्क माझ्यासाठी खाली आरतीला माणसं थांबली होती. म्हणजे मीच थांबवली होती की माझे मोदक करायचे चालू आहेत, तर थोड्या म्हणजे पंधरा वीस मिनिटांनी लेट आरती घ्या असं मी सांगितलं होतं. तर हे बघा हे काही फाटलेलं नाही, त्याचं बाहेरच्या साईडनं सारण लागले. छान असे सुद्धा मोदक तयार होतात, त्याच्यामुळं काही कळ्या वगैरे पाडत बसायची गरज नाही आणि भरपूर लोकं येतात, त्याच्यामुळं मी छोटे छोटे मोदक बनवले होते. नाहीतर म्हणाल की जे पैशावर दिले होते ते मोठे बनवले आणि खाली छोटे बनवले, आता येतील काही माणसं म्हणा. तर हे बघा मस्त मोदक होतात. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं, म्हणजे पीठ पीठ लागत नाही आणि छान असा गोंडस असा छोटूसा आपला मोदक तयार आहे. फोनची बॅटरी लो झाली काय सांगू तुम्हाला. तर मस्त वाफवून घेतले मी आणि राहिलेले वाफवायला ठेवले आणि लक्षात आलं की गॅस संपलाय. चार दिवस झाले मी कारभाऱ्यांना सांगते की गॅस बुक करा, गॅस बुक करा, तर करत नाहीत. आता काय करू, मग मी गॅस आडवा केला आणि राहिलेले मोदक वाफवून घेतले. तर ही बघा आमच्या सोसायटीची आरती चालू आहे. इथं सगळे मस्त एकत्र येऊन एन्जॉय करत असतात. मग मी माझ्या बाजूवालीकडून सिलेंडर घेतला, लावला, मोदक उकडायला ठेवले राहिलेले आणि राहिलेल्या पिठाच्या भाकरी, आगरी भाकरी असतात ना, त्या करून घेतल्या. आगरी भाकरी शिकते मी, कारण मला कोणीतरी सांगितलं होतं की आगरी भाकरी एकदा दाखव म्हणून. अजून एवढ्या काही जमत नाहीत, जमायला लागल्या की नक्की दाखवेल. आणि रात्रीचे जे टिफिन नेतात ना ते गावाला गेलेले आहेत, त्याच्यामुळे आज टिफिन नव्हते म्हणून बरं झालं.